आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, माणसाने एका दिवसात किती लिटर पाणी पिले पाहिजे? ए 5 litre, B 4 litre, C 6 litre, D 2 litre. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 4 लिटर. पुढचा प्रश्न आहे, पपई कोणत्या देशाचे राष्ट्रीय फळ आहे? A Bharat, B Nepal, C Malaysia, D America. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी मलेशिया. पुढचा प्रश्न आहे, मांजर एका दिवसात किती तास झोपते? ए 15 तास, बी 10 तास, सी 8 तास, डी 5 तास. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए 15 तास. पुढचा प्रश्न आहे, फळ उत्पादनामध्ये भारताचा कितवा क्रमांक आहे? ए तिसरा, बी दुसरा, सी पहिला, डी चौथा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी पहिला. पुढचा प्रश्न आहे, इंदिरा गांधी यांची हत्या कोणत्या वर्षी झाली? ए 1989, बी 1984, सी 2000, डी 1990. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 1984. पुढचा प्रश्न आहे, यूट्यूब कोणत्या देशाची कंपनी आहे? ए चीन, B America, C Bharat, D Japan. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी अमेरिका. पुढचा प्रश्न आहे, जगात सर्वात स्वच्छ पाणी कोणत्या देशात आहे? ए चीन, B America, C Greenland, D Japan. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी ग्रीनलँड. पुढचा प्रश्न आहे, कशाचा लेप लावल्याने विंचूचे विष उतरते? ए ओवा, बी हळद, सी बेसन, डी मेथी. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी हळद. पुढचा प्रश्न आहे, माणसाच्या डोक्यात किती टक्के पाणी असते? ए 50%, बी 80%, सी 70%, डी 90%.
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 80%. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या जीवाला प्रत्येक वस्तू डबल दिसते? ए ससा, बी जिराफ, सी उंट, डी हत्ती. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी हत्ती. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशाने पाण्याखाली रेल्वे सुरू केली आहे? ए तुर्की, बी भारत, C America, D Dubai. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए तुर्की. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद.